Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक विवाहितेस आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी दोघांना गुजरातमधून केली अटक. गुंडाविरोधी पथकाची उल्लेखनीय कामगिरी. फिर्यादी दिलीप प्रभाकर माडीवाले यांनी दिनांक 3 डिसेंबर 2017 ते 19 मे 2025 पर्यंत मुलगी भक्ती अथर्व गुजराती हीच माहेरून पैसे घेऊ नये अशी मागणी करून तिचा शारीरिक व मानसिक त्रास देऊन तीस आत्महत्येसाठी प्रवृत्त केले म्हणून तिचे पती अथर्व योगेश गुजराती व सासरे योगेश मनीलाल गुजराती तसेच सासू मथुरा योगेश गुजराती यांच्या विरुद्ध गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून गुन्ह्यातील आरोपी फरार होते. त्यांना अटक करण्याच्या सूचना वरिष्ठांनी केल्यानुसार गुंडा विरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते व त्यांच्या टीमने मानवी व तांत्रिक कौशल्य वापरून गुन्ह्यातील आरोपी हे नवसारी राज्य गुजरात येथे पळून गेल्याबाबत माहिती काढली. सदर माहिती वरिष्ठांना सादर करून दिनांक 24 मे रोजी जिल्हा नवसारी राज्य गुजरात येथे जाऊन वाजदा पोलीस स्टेशन हद्दीत आरोपी नामे अथर्व योगेश गुजराती यास त्याच्या ताब्यातील टोयोटा कंपनीची चारचाकी वाहन क्रमांक MH 15 JM 7421 व सॅमसंग कंपनीचा मोबाईल असा एकूण 21 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच आरोपीला पुढील कारवाई कामी गंगापूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मंगल गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, राजेश राठोड, गणेश भागवत, प्रवीण चव्हाण, कल्पेश जाधव, अशोक आघाव, सुनीता कवडे यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.